भारतीय जनता पार्टीच्या नितेश राणेजीच्या आमच्यावर खूप खूप अ, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. आमचे पूर्वजनी सावंतवाडीसाठी खूप सुंदर काम केलं आहे आणि मी फ- म- सावंतवाडीच्या लोकांना माहिती आहे, मला बोलायची गरज नाही आहे, कारण आज त्यांना आम्हाला मत देऊन पुढे केलं आहे. तर सावंतवाडीची जनतांना माहिती आहे की आमच्या राजघराण्याने बापूसाहेब महाराज आहे, माझे आजोबा शिवराम सावंत भोसले आहे, पार्वती देवी आहे, माझे रा राजमाता सत्वशीला देवी आहे, राजेसाहेब, राणा राणीसाहेब, युवराज नेहमीच आमचे पाठीशी असते. आम्ही फक्त सावंतवाडीसाठी चांगलं काम अ, करायला बघितलं आहे. आम्ही सावंतवाडीला खूप दिलं आहे आणि ते आम्ही परंपरा जोडून ठेवणार. आम्ही लोकसेवासाठी परत पस्तीस वर्ष नंतर आज हे ऑफिसमध्ये आले आहे. फक्त एकच ध्येय आहे, सावंतवाडीला कसं आपण विकसित करणार आणि सर्वांना एकत्र घेऊन विकसित करणार. सावंतवाडी विकसित होणार, सावंतवाडीची जनताना त्याचा फायदा होणार, फक्त चंद लोकांना नाही. सर्व सावंतवाडीकर पुढे जाणार आणि ते आमच्या मोठा मोठा विजन आहे. सावंतवाडीची महिला सेफ राहणार. कधी पण कोणी कोणी पण असं नाही म्हणणार की मला घरी जा, जा, जाताना भ- डर लागत आहे, भय लागत आहे. आपण सावंतवाडीला टेक्नॉलॉजिकली, ए आयच्या माध्यमातून आणि आपल्या संस्कृतीच्या माध्यमातून पुढे करूया. एड्युकेटेड अप्रोच जे मी म्हणत आहे, जे पण आम्ही करणार पुढे जाऊन, आज आम्ही प्रवास केला आहे, चांगला दिवस बघून केला आहे, सी ई ओच्या माध्यमातून केला आहे, कारण चार वर्ष त्यांनी हे पूर्ण ऑफिसचं ध्यान ठेवलं आहे. तर त्यांना आमच्या साथमध्ये घेऊन आणि त्यांच्या अ, माध्यमातून आम्हाला पुढे यायचं होतं. तर आज सर्व पार्टी, आम्ही काल सर्वांना फोन केलेला, सर्व वीस नगरसेवक सेविका सर्वांना फोन केलेला की आता एकच ध्येय आहे, एकच लक्ष आहे, सावंतवाडीसाठी काम करायचं आहे, बाकी सगळं विसरून जायचं आहे. आणि आम्हाला आशा आहे की आम्ही शांतीपणाने ते काम करू शकणार आणि त्यांचा सपोर्ट आमच्याकडे असेल.